नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा कुर्डवाडी रोडवर अपघात, तरुण जागीच ठार. परंड्याहून आवार पिंपरीकडे जाताना झाला अपघात. अज्ञात वाहनानं मोटरसायकलला रात्री दिली धडक. रक्षाबंधनसाठी पत्नीला माहेरी पाठवण्यासाठी आले होते परंड्याला. आता बातमी विस्ताराने. अज्ञात वाहनानं मोटरसायकलला धडक दिल्यानं परंडा तालुक्यातील आवार पिंपरी येथील तरुण संदीप नवनाथ ओव्हाळ वय अठ्ठावीस हे जागीच ठार झाल्याची घटना शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. अपघाताची घटना पहाटे उघडकीस आली. याबाबत प्राप्त माहिती अशी की रक्षाबंधन असल्यानं संदीप ओव्हाळ यांनी त्यांच्या पत्नीला चिंचपूर येथील माहेरी पाठवण्यासाठी परंडा येथे शनिवारी आले होते. पत्नी व मुलांना पाठवून ते रात्री परंडा येथून आवार पिंपरीकडे मोटरसायकलवर जात असताना परंडा कुर्डवाडी रोडवरील पाटील वस्तीजवळ अज्ञात वाहनानं ओव्हाळ यांच्या मोटरसायकलला धडक दिली व अज्ञात वाहनधारक पसार झाला. या अपघातामध्ये संदीप ओव्हाळ गंभीर जखमी होऊन त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. अपघात रात्री उशिरा झाल्यानं त्यांच्या घरी माहिती मिळाली नाही. व्यायामासाठी आलेल्या लोकांना अपघात झाल्याचं पहाटेच्या सुमारास निदर्शनास आलं. या अपघाताची माहिती परंडा पोलिसांना देण्यात आली असून प्रेत शवविच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. संदीप ओव्हाळ यांना दोन मुली असून या घटनेमुळे आवार पिंपरी गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.